Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग 20 मधील भीमाशंकर नगर परिसरातील नाला मगाशी सायंकाळी 4 वाजता पाऊस झाल्यानंतर तो नाला फुटून अक्षरशः प्रभाग 20 मधील शोभादेवीनगर, भूदेवीनगर, शशिकला नगर या अशा विविध नगरांमध्ये नागरिकांच्या घरांनी पाणी शिरलेलं आहे. अशी परिस्थिती येथील भागातील नागरिकांनी कळवली असून ह्याची तक्रार स्थापत्य समिती सभापती तथा नगरसेविका अनुराधा काटकर यांनी महापालिकेचे आयुक्त यांच्याकडे केली असता आपत्कालीन परिस्थितीसाठी आयुक्तांनी आपत्कालीन कक्ष उघडलेला आहे. पण आपत्कालीन परिस्थिती करून गेले आता 3 ते 4 तास झाला, अद्यापपर्यंत आपत्कालीन कक्षाकडून कुठलीही मदत ह्या भागामध्ये ह्या नागरिकांना मिळालेली नाही आहे. विभागीय कार्यालय क्रमांक 4 येथील जी सरगर यांना ह्याची पूर्वकल्पना दिली. त्यांनी संबंधित कार्यालयाकडून 2 कर्मचारी जेसीबी आणण्यासाठी आपत्कालीन कक्षाला पाठवले होते. परंतु अद्यापपर्यंत 4 तास उलटून गेले, नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून अक्षरशः नागरिक रस्त्यावर उभे आहेत. अशी दयनीय अवस्था हद्दवाढ भागातील झालेली आहे. आणि गेल्या काही दिवसापूर्वी ह्या भागातील अमृत योजनेमधून ड्रेनेजचं काम झालं होतं. त्या कामामध्ये अक्षरशः चुकीच्या पद्धतीने काम होऊन आज अक्षरशः अशी परिस्थिती आहे की भागातील संपूर्ण नगरांमध्ये सकल भाग असल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी आहे. भागामध्ये लहान लेकरं आहेत. ऑलरेडी प्रभागात सगळीकडे डेंग्यू, कोरोनाचा प्रादुर्भाव जास्त आहे. अशी दयनीय अवस्था ह्या भागातील आहे. तर महापालिका आयुक्तांनी ह्याची तात्काळ दखल घेऊन ह्या भागातील ही परिस्थिती सुधारण्यासाठी काय योजना राबवता येतील त्या योजना राबवाव्यात. अन्यथा येणाऱ्या काही दिवसामध्ये येथील स्थानिक नागरिकांना घेऊन आम्ही महापालिकेवर मोर्चा काढू. प्रभागाला 4 नगरसेवक आहेत, बाबा मिस्त्री, परवीन इनामदार, प्रवीण निकाळजे आणि नगरसेविका अनुराधा काटकर. या चारही नगरसेवकांच्या नेतृत्वाखाली आम्ही काही दिवसामध्ये ह्या जर समस्या नाही सुटल्या तर महापालिकेवर मोर्चा काढू असं आम्ही आयुक्तांना ह्या निमित्तानं सांगतोय. आणि नागरिकांच्या तोंडून स्वतः तुम्ही त्यांची प्रतिक्रिया ऐका.
ऐसा सर, वहाँ पूरा पानी जमा होने की वजह से घर में सांप बिच्छू वगैरह निकले सो है जैसा, इसलिए इस कारण हम सर को बुलाए के लिए सर यहाँ तक आए हमारे साथ में. पानी वगैरह में पूरा पानी हमारे सर को दिखाए, पूरा जो भी प्रॉब्लम है, पूरा गटर का नाला फूटने की वजह से हमारे घर के सामने पानी जमा हुआ, 2 बार सांप आए उसके अंदर. 4 बजे से जो बारिश चालू उसका कारण की वजह से उनको बुला के लेके जरा सर को दिखाए. सर आके बोले ठीक है सर, कल से काम चालू करते, जो पत्थर वगैरह भर वगैरह हमारा रोड का काम करने वाले सर यहाँ तक आए, बहुत मेहरबानी है सर की.
या लवकर या.
यहाँ पे जब जहाँ बारिश आने लगी तो नाला फूटा. नाला फूटने के बाद चिक्कड़ के गटर के लाइन सही नहीं है, नाले सही नहीं, तो फिर हम क्या करें? सब लोग बस्ती के मिल के पानी सब घुसने लगा घरों में, तो फिर हम काटकर साहब को फ़ोन लगाए, फिर परवीन दादा को भी, उनको भी फ़ोन लगाए, फिर बाद में से बाबा मिस्त्री को भी फ़ोन लगाए, तो बोले करेंगे अपन, जल्दी जल्दी कर को लेंगे. तो अभी इतना पानी घुसा कि साहब अपने काटकर साहब फौरन आए और ये सब देखे. देखने के बाद बोले कि अभी अब तुमको हम पहला करके देंगे, फिर उसके बाद आगे जाएंगे. तो ऐसा बोले. हम उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करते कि हमको बोलना ही इतना था कि वो हमारे तक आए, हमको ये बहुत बड़ी बात है. आगे का काम जो भी होगा वो साफ कर को लेंगे. इतना बोल के मैं अपनी बात को रोकता हूँ.
बोलो, तुम्हारे को तकलीफ नहीं हो रही क्या यहाँ पानी से?
मतदान आते पहले डालो मत करो.
और मतदान मांगने को आते तो देखो, यहाँ बोलो, तुम्हारे घर में पानी।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.